चल बाबा ऐक, मी काय म्हणतो, कसं चोरून चोरून पाहिजे तू नाही का?
हम्म. हा. ए बाई, हे चुरून चुरून वगैरे काय?
हा ए बाबा तू असं पाहिलं ना, माझं नुसतं असं तिळपापड होऊन जायचं.
हम्म. हम्म.
असं वाटायचं आता काय करून काय नाही, जाऊन हिला गपकन अशी मिठी मारते
<laughs> बाई, हे इकडे कुठे आणलंय पण तुम्ही एवढ्या घाणीत?
तर असं वाटायचं. ए बस ना, इकडे लय भारी जागा आहे, बस. काय नाही बस, चांगली जागा आहे रे, स्वच्छ आहे बस.
हे बाई, हे काय सफेद सफेद हो?
हे सफेद सफेद आहे ना, ते शेवळ चुकेले ना ते ते तुझं लय सफेद सफेद लक्ष गेलं.
हम्म. <laughs> काही पण नको बाई, खाली घाण होईन ते.
बस खाली बस ना. अरे बस ना, तू लय ते करते का बस.
<laughs> तुम्ही लईच आवडीच्या बाई.
हम्म अशी मला जमतच नाही, मला आवडलं का भारी वाटतं माहिती का.
अं, हो का?
हम्म माझी बायको माझ्या कवळीत बसत नाही, माझी बायको माझ्या कवळीत बसत नाही, मजबूत आहे ना, स्ट्रॉंग एकदम एकदम.
काय लई जाडी का? म्हशीवाने काय?
हम्म नाही का मस्त नको म्हणू, ऐकलं विकलं ना बापा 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 डायरेक्ट शिंगा उचल तुला.
<laughs>
हा मग
करायचीच कशाला होती?
नाही नाही चांगली ती, जाऊ लय भारी तिचं आला.
तुम्ही तर म्हणे मला आवडत नाही म्हणे बिलकुल तुमची बायको.
कोण आवडत नाही? नाही नाही आवडते ती, तिच्यापेक्षा जास्त आवडते
मग ती आवडते, मग मला कशाला आणलं जग मारायला इकडे?
तू जास्त, तू जास्त आवडती.
जाऊ दे, मी चालले.
नाही का नाराज नाही तू, लय लवकर नाराज होऊन जाते का?
मग
लय लवकर नाराज होऊन जाते तू. ये ना, मला तू खूप आवडते माहिती का, इतकी आवडते इतकी आवडते ना. पण काय माहिती का, मला माझ्या बापाच्या पुढे नाही जाता आलं.
हम्म. हम्म.
हा <clears throat> कारण बापाचा स्वभाव या असं पडला. हं म्हणजे असं रागीट आहे ना ते, लय म्हणजे लय डेंजर, लय डेंजर माणूस आहे.
हम्म. हम्म. ए बाई, मला लय भीती वाटते बाई, मनावराला जर कळलं ना तर लय मोठा मॅटर होईल माहिती.
हा मा ए तू नवऱ्याचं नको टेन्शन घेऊ रे, कशाची भीती वाटते तुला?
मला भीती वाटते बाई मा. मग
हम्म नवऱ्याला मी आहे ना, तू काय घाबरते?
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, ते नवऱ्याचं तर जाऊ द्या, पण माझा जो भाया आहे ना, भाया तू इतका डेंजर आहे ना, इतका डेंजर आहे ना, मला कच्चं खाईन डायरेक्ट घरातून बाहेर काढून देईन.
हा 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 हम्म अरे तुझ्या बायाचं टेन्शन नको घेऊ.
आणि ते बाहेरचं जाऊ दे, नवरा तर नवरा तर डायरेक्ट असं मला उधडीनच कालून वर.
हा त्याचं बी टेन्शन नको घेऊ. अरे बाबा तुला वाटतं तसं माहिती, तो भोपळ्यासारखा दिसतो. त्यांना एकदा काय झालं माहिती, लहानपणी तुला किस्सा सांगतो.
हा.
त्यांना असं मी बारीक बारीक समजून आहे ना,
कोण बापड्यासारखं दिसतं? मा नवरा बारीक आहे.
पक्क्या आता झाला बारीक तो, पहिला असं भोपळ्यासारखा होता.
हा.
त्याला वाटली हे काय काय, आणि ते गेलं मग माझ्या नादी लागलं आणि त्याला असा दारला ना उचलून आपटला का नाही, खडाक असा आवाज आला.
हम्म. बाबा,
त्याचा तो माझ्या नादी लागत नाही.
म्हणजे तुम्ही मनावर मारलं बी होतं काय?
अगं लहानपणी लग्न व्हायच्या पहिले यायला तू रिकामटी वन वन करते गाड्या.
हा. <laughs>
हम्म.
बाबा बाबा उघड
काय म्हणता मग मामाजी?
तुम्ही
काय
काय
बाबा लय बेकार पाहिले मी आता.
काय पाहिलं?
काय पाहिलं? काय पाहिलं?
काय झालं काय तुला?
समा कुठे?
हा समा गेला कामावर.
समा कुठे गेला?
का मला का बरं काय झालं?
हा कामाला गेला का?
हा
बाबा लय बेकार पाहिले मी आता.
हा काय पाहिलं?
लय बेकार पाहिलं.
समा सांग सांगू का नको?
काय सांगू का नको? काय पाहिलं?
आता तुम्ही दोघं आता काय,
आम्ही दोघं म्हणजे
अहो
मी सास मी तिचा सासरा आहे, ती सून आहे मावली.
अरे मग त्यांनी तुमच्यासमोर सांगायला लाज वाटते ना मला.
मग काय झालं काय असं?
काय पाहिलं मग? काय लाज वाटते?
अहो सम वहिनी सम एका पोरीला घेऊन गेला तिकडं,
काय होतं?
पोरीला घेऊन गेला.
काय डोक्यात पाणी झालं नाही तो आल्या?
आणि मी पाहिलं, आत्ताच पाहिलं.
ते आईचं मर का जरा काही पाहत आहे का?
कुठं कुठं गेले ते?
अहो तिकडं मग त्या नदीच्या पलीकडून
हा गेले?
चाल सोन बाई, याचं नको ऐकू, चाल.
ओ अहो ते गुलगुल गप्पा आणि काय काय करत होते काय, आता जाऊ दे, मी यांच्यासमोर सांगा वाटत नाही मला.
नाही नाही गेले, खरंच गेले? हा
अरे ते महापौर कामाला गेले.
काय स- सांगा तुम्ही, सांग मला, मला सांगा
अहो एका पोरीला घेऊन ते असं मस्त मळ्यात बसले तिकडल्या पलीकडल्या नदीच्या पलीकडून झुडपात गेले.
कुठं? हा का? चला बरं मला दाखवता का?
नाही मी नाही दाखवत भाऊ, माझ्यावर येईल ना परत. तुम्ही बघा अहो काय काय करत होते, किती किती वेळाचे आले काय हो तुम्ही संस्कार काय केले पोरांवर?
पा
काय संस्कार म्हणजे?
अहो ते कसं कोणाला घेऊन जातो?
अरे नाही रे, काय तू येडपणा करू राहिला ते.
अहो मी पाहिले ना,
अरे तो कामावर गेला, तुला कळतं काय?
पाहिलं असल मामाजी, पाहिलं असल.
मी पाहिले ना.
बरं तो आता डबा घेऊन गेलाय ना?
हा माझ्या समोर डबा
आणि मग
अहो बाई होती ना, एका बाईसोबत आहे ना.
घेऊन, माझ्या समोर गेले ते डबा घेऊन.
अहो ते तुमच्या डबा कुठे तरी साईडला ठेवला असेल, ते पोरीला घेऊन गेले ना तिकडं. तुम्ही काय बघा, तुमचं काय लक्ष असतं वहिनी? तुम्ही फक्त कामात आठ दिवसभर असता का?
आता आम्ही रानात चाललोय.
हा
मग रानात चालले आणि तिकडं काय चाललं तुम्ही बघत नाही, घरात सगळं वाटोळ करते ना ते.
ए लय, पण मला तर नाही विश्वास बरं.
तुम्ही सांगायचं समजून.
मा पोर आहे हो, मा विश्वास आहे जरा एकदा ठेव.
अहो विश्वास गेला आता ते लावत काही नाही.
हा मग त्याला लाईट गेला.
पण आ- बघून घेऊ ना आपण मामाजी, बघून घेऊ ना.
अहो वहिनी वहिनी तुमच्या संस संसाराचं वाटोळ करायचं का तुम्हाला?
हा नाही नाही.
नाही काय सोन बाई, याचं नको ऐक.
अहो आज नाही, दोन
ए
हा
तीन दिवस
नरसाळे निघ निघ.
कुठं थांब कुठं थांबलेले ते?
हा दो त्या नदीच्या वर नाही का, नदीच्या वर खड्ड्याच्या वर बसलेले ते.
हा बसलेले?
अहो लय वेळ झालं चालू आहे गुलगुल गुलगुल काय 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 चालू आहे काय माहिती आता.
चला मामा चला बरं,
मला बघवत नव्हतं, मी आता काय सांगू तुम्हाला, मला बघवत नव्हतं ते. आता मला बघवत नव्हतं, तुम्ही बघितल्यावर तर तुमचे डोळेच हे होतील.
मामाजी चला बरं बघू आपण. नाही मला मला दाखवा तुम्ही, मला दा-
बरं मी काय तू जाय बरं आता.
अहो बघा आता काय मला काय करायचं?
हा बरं बरं जा जात आम्ही पाहतो, तुझा
तुम्ही मला दाखवा ना तुम्ही. तुम्ही पाहिलं ना?
अहो मी पाहिले ना, म्हणजे इकडे इकडे येते, इकडेच आहे.
पण मा मी त्यांना मी त्यांना डबा भरून दिला आहे, ते कामावर गेले.
अहो डबा ठेवला त्यांनी कुठेतरी आणि ते मस्त गुलगुल चालू आहे ना. अहो काय काय बेकार चालू आहे, मला बघवत ना.
हा पण इकडे गेले का इकडे गेले?
इकडे इकडे गेले, हा इकडे गेले.
इकडे गेले का? चला मला दाखवा, चला मामाजी आपण बघून घेऊ एक मिनिट,
अहो बघून घ्या, नाही तर पोरगं गेलं तुमच्या हातचा, तुमच्या नवरा हातचा गेला हो, आता काहीच नाही, बिघडून गेला तो.
तू जाय रे बाबा, नको डोक्याला ताण देऊ आमच्या.
अहो तुम्ही काय नाही
ए जाय रे.
बघून तर घेऊ आपण.
बघून नाही, आम्ही खोटं बोलतो का?
काय काय सोन बाई याचं काय का ते हे डोक्यावर पडेल, हे मेंटल केस आहे.
अहो तुम्हाला आता वाटोळ करायचं तर संसाराचं वाटोळ करावं, तुम्ही ऐकत का नाही हो?
हा हो दे हो दे आमच्या हॉटेल.
मी नाही का मी
अरे महापौरा महाशब्दाच्या पुढे नाही माहिती आहे का?
अहो काय बघता तुम्ही?
आपण जाऊन तर बघूया ना, जाऊन बघूया ना.
आपण चाललोच आहे ना आता.
हा बघूया.
हा
मी नाही येत बाबा, माझं नाव नका सांगायला,
डोळ्यावर आम्ही नाही का कानावर, आम्ही कानावर आम्ही
हा नको येऊ, जाय आमचे
माझं नाव नाही आलं पाहिजे बरं का.
आम्ही कानावर कमी पण डोळ्यावर विश्वास जास्त ठेवतो आम्ही तिथं.
हा मग आता माझ्या काना कानावर डो ठेवलं ना, आता डोळ्यावर ठेवा तुम्ही, काय चालू बघा ते.
हा डोळ्यावर बघते मी आता.
जाय आता तू.
हा बघते
आणि तुम्हाला पटेल बरं का दिसल्यावर, मग
बरं पाहतो पाहतो.
बघतो आम्ही.
तुम्हाला काही पटत नाही लोकांचं, असं आहे नाही का?
जाय ना दादा, सांगते ना तू आता.
बघून घे वहिनी.
हो बघते बघते
हा ना यायला.
आईला काय लोक राहते येड्या हो.
लगेच बघते.
अरे काच याचं सुन बाई, याचं काय किती
काय सांगितलं?
असू शकतं मामाजी खरं.
कस काय आपल्या बरं तुला तो नवरा तुला गॅरंटी नाही का? तूच सांग.
माझ्या नवऱ्याची गॅरंटी आहे मला, पण बघून येऊ बुवा असं माझं म्हणणं आहे.
आणि मग पण आपलं पोर असं करणार नाही, मला मला गॅरंटी स्वतः मावाल्या पोराची.
पण डोळ्यावर डोळ्यानं बघितलेलं.
लोक काही बाई कोणा चांगलं चालत असलं का लोक फक्त तिला काड्या घालायचं काम करते.
हा हम्म. डोळ्यानं बघू बा असं म्हणते मी तुम्हाला. सा पाहिलं असेल त्यांनी.
पाय ना मग तुला पाहू बरं म्हणलाय ना तो जर नसला ना त्याच्या घरी जाऊन कान पटरू आपण, म्हणजे आपल्या पोराला बदनामी करेल माहिती का मावाल्या.
हा हा चालेल. हा हा चालेल ना मग आपण आधी बघूया खरं आहे का खोटं आहे बा, आपण पहिलं बघून घेऊ.
हं? मग आपल्या पोरा का ड्युटीवर जातो, ड्युटीवरून घरी येतो, कधी वाकडं तरी कोणाका पाहत नाही माहिती ना.
हा हा
आणि मग
पण काय सांगता येतं मामाजी, असू शकता बरं का ते तिथं.
चल बरं पाहू चल.
चला.
तुला काय वाटलं
हम्म, मला वाटलं आत्ता मारलं होतं काय मग आत्ता.
कधी? आता काला मारील येडे का?
हम्म.
आता जर मारलं तर मला तुझ्या घरी यायची पंचायत होईल ना. आता मी लय गोड बोलत त्यांच्याशी.
हा ना.
हा लय गोड बोलत एकदम भारी असं मस्त.
तुम्ही मला असं असं करताना कधी कधी त्या खिडकीतून मी बघितलं.
हम्म डायरेक्ट कधी
हम्म? हम्म, नाही इतके लवकर नाही.
काय चाललंय काय चाललंय?
हम्म, हम्म, हम्म.
हा कोण आहे ग तू?
मी
हा काय चाललंय तुमचं?
ती तिला आहे ना असं चक्कर येत होतो, तिला शांत राहावं असं सांगत होतो तिला.
काय चाललंय? हा हा याच्यासाठी येता का तुम्ही इकडं?
हा अगं इकडे नाही आलो मी.
नाही नाही डबा डुबा भरून याच्यासाठी देते का मी तुम्हाला डबा वगैरे भरून? काय चाललंय तुमचं हे?
काय झालं माहिती का, मी असं चाललो होतो गाडी घेऊन, गाडी घेऊन चाललो होतो, माझ्या माझ्या स्पीड मध्ये होतो.
हा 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 हा
मी बाई आहे ना अशी पडली डायरेक्ट इकडे रस्ते बरं का.
हा हा
मग मी काय केलं, ही अशी धरली, अशी उचलली बरं का,
तुम्ही असं असं असं
आ
अशी उचलली, अशी इकडे आणली बरं का.
असं पण करता का तुम्ही? नाही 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 असं असं करता का तुम्ही?
हा
तुमच्या डोक्यातच दगड घालते मी आता.
ओय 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 अंजली ओय, अरे अरे
हा असं असं करता का तुम्ही? असं हा तुम्ही
आ
अरे लागल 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 लागल.
असं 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 करता का तुम्ही?
हा अगं तिला चक्कर आले होते.
याच्यासाठी येता का तुम्ही इकडं? हा कोण आहे ती बाई? कोण आहे ती?
मी पाटलाची सून,
अगं शिरपत पाटले सुने, शिरपत शिरपत पाटले सुने ना.
कोण आहे ती बाई? कोण आहे ती बाई? कोण आहे ती? कोण आहे का तू? कोण आहे तू?
लागल रे,
शिरपतरावची सून.
कोण आहे तू? कोण आहे तू?
अरे लागल तिला, लागल लागल
कोण आहे तू?
आ!
माल लागल ना.
तुमच्या डोक्यातच घालते मामा.
नको ना नको ना,
मामाजी
दादाला काल बोलवलं बाबा बाबा.
डोक्यातच टाकते मी.
काय रे काय रे?
हा?
अरे तू अरे दगड
तुमच्या डोक्यात तुमच्या डोक्यात घालते मी, तुमच्या
अरे
ए
डोक्यात
नाही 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 बाबा
अरे
घालते मी, तुमच्या डोक्यात.
मा बाप मरल ना.
हा डबा डबा बांधून दिला माणसाला मी.
दगड खाली टाक, दगड टाक तू, दगड टाक सोनबाई, तू दगड खाली टाक,
मी डबा बांधून दिला
सोड
दगड खाली टाक.
यांनी मारून टाक,
अरे मरल
अगं
हे मारून टाकेल.
बाबा.
यांना यांना तुमच्या डोक्यात तुमच्या डोक्यात तुमच्या डोक्यात टाकते मी,
अगं मी काय म्हणतो ऐक, तू दगड खाली, मी सांगतो ऐक ना.
बापरे.
तुमच्या
का रे
हा तो ऐक
डोक्यात टाकते मी.
तू दगड खाली का रे?
ना.
तू कामावर गेलता ना?
हा अशी
अरे दादा मी कामावर चाललो होतो.
अहो मला चक्कर आले होते, मी पडले होते खाली.
हा
तू कोणाची सून आहे का?
शिरपत पाटलाची.
पाटल्याची सून आहे.
हा
ते शेरप्या पाटले सून आहे का तू?
हा चक्कर आले होते, मी हागायला आले होते, हागायला.
इकडे का आलते तू हागायला?
मला तर वाटतं दादा तिला ना दिवस गेले बरं का,
हा ये कोणाचे गेले?
हा
दिवस गेले म्हणून पडली.
कोणाचे गेले?
म्हणजे आज काहीतरी असेल.
काय नवऱ्याचे.
हा हा ते पड.
हा का? मग तुम्ही इकडं काय काय करता तुम्ही इकडं? हे काम करता का तुम्ही?
अरे नको ना.
का ग तू पण तुम्ही हे
आ!
अरे कपडे फाडतील दादा, सांगा ना.
काम करते का? तुम्ही हे करता का? नाही
हो
अगं
तुम्ही
हा हा
मी जाते हा.
नाही, तू थांब, तू थांब,
हा
आ, नाही
नाही तू थांब ग, थांब तू थांब तू.
हा अगं जाऊ दे, जाऊ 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 तिला. हा.
नाही, तिला तिला कस काय पाठवलं तुम्ही?
अगं जाऊ दे ना तिला.
नाही, तिला कस काय पाठवलं तुम्ही?
अरे तिला पुन्हा चक्कर येतील.
आया, एवढा नालायक निघशील मला वाटत नव्हता तू.
हा हा बरोबर तो बोर बोर हम्म
हा तुला कामावर पाठवलं हा, घरी मग तुम्ही कामावर चालले आणि येऊ ते करतो ना रे.
हा नशीब
दादा मी कामावर चाललो होतो.
नाही नाही वा नदी न- नदी नाल्याला नदी नाल्याला येऊ ते करतो का तू?
फोडलंय माणसानं माझ्यावाला, नशीब फोडलं. हा
नदीने आलेलं म्हणजे ती बाईच पडेल होती त्या नदीमध्ये.
हा?
मग असं बाईला सोडून जाता येईल का?
हा या माणसावर एवढा विश्वास ठेवला मी.
तर मग ते- नाही नाही त्या पप्प्याने कसं काय सांगितलं आम्हाला?
कोणच्या पप्प्याने?
हा?
चायला तो कुठे गेला गड्या?
बरोबर सांगितलं त्याने, बरोबर
तो
मग ते
सांगितलं.
म्हणा मला पावा म्हणा डायरेक्ट असं करीत आला.
हा त्यांना हा माझ्या हातात बांगड्या आणि
अहो दादा त्यांनी ना
हा?
बांगड्या. हा
त्यांनी ना दाबताना पाहिलं असल,
आणि हा माणूस दुसऱ्यांवर पैसे उडवतो, दुसऱ्यांवर.
हा मग दाबतानाच पाहिलं ना त्याने,
हातपाय दाबीत होती तिच्या अशी सोळीत होतो.
हा दुसऱ्यांवर
म्हणूनच तो असा करीत होता, आम्हाला सांगत होता.
अरे बाबा ते गैरसमज.
दुसऱ्यांवर पैसे उडवता का तुम्ही?
हा?
मग
अगं तो गैरसमज झाला त्याचा वाला आणि तुमचा बी.
मग तुम्ही इकडं काय करत होते?
हा
अरे रे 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 लय मला खाली पाहायला
अरे असं-
हा
लावलं तो.
अरे दादा नाही ना बाबा, आता मी मी जीव देऊन टाकेल लीडच मी.
अरे मी सुनाला म्हणायचं मा पोरे असं नाही म्हणलं.
देऊन टाका, देऊन टाका, टाका
नाही नाही
म- हा?
देऊ, टाका देऊ,
अरे नाही ना नाही
हा?
देऊन टाका, टाका देऊ, मारून टाका,
नाही ना नको ना, अरे तुला
अरे
टाका इकडं.
नवरा नाही
तो जर
हा
राहणार.
तो जर असे उद्या केलं तर ती करील ना. हा
हा मीच मारते मग सारखा.
अरे नाही ना नको ना नको, ऐक आता ऐक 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 ऐक.
नाही, मीच मीच मारते मग. हा
बर तू सुन बाई, याला घरी घे पहिलं, याला घरी
अरे अरे
चला घरी
दाखवतो आता मी.
दादा ते- अरे
तुम्ही ये ये नाटकं करता
याला नाही आता याला
दा- दादा तुम्ही तरी माझ्या बाजूने
का तुम्ही इकडं इकडून सण?
याला अंधाऱ्या खोलीत
बोला ना.
नाही, मी
घालू, अंधाऱ्या खोलीत घालू आता याला.
हा?
आता आता मी तिकडेच तिकडे दाखवते.
याला याला दाखवतो.
चला तुम्ही, चला चला.
चाल निघ जायचं नालायक जा.
हा चला
हा?
अरे पण मग असं नाही ना,
तुम्ही नालायक, चला.
हा?
माझ्याकडून काय चूक नाही व्हायला, असं काय करू
इकडं
काय नाही वय.
राहिले?
बायकांसोबत लाड राडे करता तुम्ही.
फार लोक सांग लोक सांगायला त्या लोक सांगायला त्या आमच्याबरोबर.
हा? अरे दादा ते बावळट आहे ते पप्पे.
तुम्ही इकडं काय राडे करता?
हा
डबे तुम्ही डबा घेऊन गेले होते ना?
अगं आहे ना डबा गाडीत आहे ना.
कोण होती म्हणजे सटवी?
हा
अगं अवा दादा ती शिरपतरावची सून
हा
चल लाव कुलटे आताच.
अ, ना नको ना नको ना नको ना दादा नको ना.
हा हा
तुम्ही हा
ती शिरपतरावची सून आहे, पडली होती ना ती.
हा
चला तिच्याकडे, तिच्याकडे चला,
आता कशाला?
नाही
नाही
चला तिच्याकडे,
तिच्या सासऱ्याक जाऊ,
नाही आता आता आता- अरे
हा
सासऱ्याक जाऊ तिच्या सासऱ्याक.
नका दादा, दादा तिला काढून देतील.
हा, नाही नाही
नाही चला
हं?
तू रे या
ती पुन्हा माझ्या घरात घुसल, आपल्याच घरात घुसल
चला तिच्याकडे.
चाल चाल
ती.
हा
सासऱ्या
दोन दोन बायका होतील,
चला. नाही
तू चाल, तू
दोन
ती चला तुम्ही.
चाल.
दोन बायका होतील मग.
चला.